चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे आपल्या भाऊ बहिणींचं? झालं का संध्याकाळचं चहा पाणी? तर माझा पण चहा पाणी झाला आणि दुपारी मस्तपैकी आराम केला. तर उठले, मग चहा पाणी झाला, मग आता स्वयंपाक केला. तर <clears throat> घरातलं सगळं काम आवरलं, मस्त झाडू बिडू मारून घेतला घराला, भांडे घासले, स्वयंपाक केला. एवढं चालूच आहे इकडं. भांडे वगैरे घासला, गॅस पुसला आणि जेवण बनवलं आहे. तर अंडे उकडून थोडंसं सुक्कं बनवलं आहे, कांदा टोमॅटो वगैरे लाल मसाला टाकून, आणि चण्याच्या डाळ भिजून पिठलं बनवलं आहे मस्तपैकी डाळीचं, वाटून डाळीचं मस्त कांदा, जिरे, मोहरी, हिरवी मिरची, कोथिंबीर मस्तपैकी छान असं बनवलं आहे. आणि इकडे बाजरीच्या भाकरी बनवल्या, चपात्या बनवल्या आणि भांडे वगैरे घासून वटा क्लीन वगैरे केला आहे मस्तपैकी. आता सगळं काम आवरलं आहे माझं. तर चला दाखवते. मस्तपैकी असं सुक्कं बनवलं आहे थोडंसं, कोथिंबीर वगैरे टाकली वरून. आणि इकडे पिठलं बनवलं आहे डाळीचं, चण्याची डाळ भिजून मस्तपैकी पिठलं बनवलं आहे गरम गरम. आणि त्याच्यासोबत बाजरीच्या भाकरी बनवल्यात आणि चपात्या बनवल्यात. तर छान असं बनवलं आहे आज जेवण. तर कसं वाटतंय सांगा नक्की. तर गरम गरम पिठलं, बाजरीची भाकरी या खायला. एक व्हिडिओ काढावा संध्याकाळचा, आपल्या रेसिपीचा जेवण बनवलं आहे म्हणलं चला टाकावा एक व्हिडिओ, मग त्याच्यामुळे मग काढ. जसा वेळ भेटेल तसा मी व्हिडिओ टाकते. तर नक्की बघत जा, आवडलं तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपले नवीन भाऊ बहीण असतील ते सबस्क्राईब करा. आणि मेहंदी लावायचं राहूनच गेलं, रोज रोज म्हणते मेहंदी लावून लावून, पण काही टाईमच भेटाना मला. आणि तेल लावलं आहे मी आता, बरेच दिवस झालं तेल लावलंच नव्हतं. तेल लावलेलं नाही लावलं तर मग डोकं दुखतं माझं, त्याच्यामुळं मग तेल लावलं आहे मी आता. आणि नंतर स्वयंपाक केला. बाहेरचं वातावरण बघा दिसते का खिडकीतून तुम्हाला, मस्त असं छान. आपली कोरफड कशी आली, भारी आली का मस्तपैकी. तर चला मग व्हिडिओ कसा वाटला सांगा नक्कीच. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय.